काय नाव तुमचं?
गजानन आनंद मनतकर.
आणि कुठचे राहणार?
त्याला आपल्या तळेगाव डावला.
तळेगाव डवला प्रॉपर. बरं, काय त्रास झाला होता तुम्हाला?
त्रास पाय दुखे फऱ्यापासून.
अच्छा.
चमक निघे चालणार ते.
तर तुम्ही याच्या संदर्भात डॉक्टरकडे गेले समजा.
हो.
हां, एक मिनिट, एक मिनिट. मग डॉक्टरकडे गेले तर काय निदान दिलं डॉक्टरनं?
हो.
काय झालं म्हणून बा?
एक्सरे काढले.
हां.
औषध गोळ्या दिल्या.
गॅप सांगे का गॅप?
हो, गॅप सांगे.
नस दबते चांगलं असेल, गॅप चांगला असेल.
नस दबेलच आहे नाही.
बरं. बरं बरं, मग तुम्हाला हा त्रास कधीपासून आहे?
हा, 15 दिवस दवाखाना झाल्यावर 15 दिवस दवा तकलीफ होत जाय.
तकलीफ होत जाय भयंकर.
हा.
काय त्रास होत होता?
चमक निघे पायात.
हां. हां.
चालणार ते.
अच्छा. मग तुम्हाला कसं लेपाचं माहीत पडलं आहे?
हे बाहेर गावूनच माहीत पडलं मला की अकोल्याला डॉक्टर आहे.
बरं.
आयुर्वेदिक डॉक्टर आहे.
हां.
तर जा ना तुम्ही, एकदम आराम पडते, फरक पडते तुम्हाला.
बरं, तुमचा विश्वास बसला या गोष्टीवर?
हो, मला आरामच पडला ना.
आणि हां. आणि आपण एक लेप दोन लेप लावले आणि मॅग्नेटिक पट्टे दिले.
हो. हो.
का किती फरक झाले पहिल्याच्या हातात?
75% फरक पडला.
एकदम जमलं.
हो.
असं वाटतं बघायचं असं, पण मी तुम्हाला म्हटलं कंटिन्यू 90 दिवस.
मला चालू ना ते संडासले बी बाहेर जात जा मी तर तकलीफ होत जाय ना. आता पाय मोकळा झाला सगळा.
अच्छा. तर अच्छा, चमक निघत होती.
हे चमकही बसली.
काय सांगू शकता तुम्ही इतर लोकांना या लेपाबद्दल? कसा वाटला तुम्हाला ट्रीटमेंट?
चांगलं वाटलं.
काही त्रासदायक नाही, काही नाही?
नाही.
एकदम चांगलं जाणवलं.
हो.
लोकांनी हा उपचार करायला पाहिजे.
हो.
तर पहा मित्रांनो, यांच्या पायामध्ये तकलीफ होती आणि कमरीपासून तर पूर्ण पाय दुखत होता. तर यांना होता सायटिका. तर अजून काही पूर्ण कंप्लीट झालं असं नाही म्हणता येईल, परंतु त्यांचं म्हणणं आहे 75% मला फरक पडला दोन लेपामध्ये. आपण त्यांना 3 महिने ट्रीटमेंट सांगितली घ्यायची औषध पाण्याची. तर काय व्यवस्थित वाटली आहे?
हो.
काय संदेश देता लोकांना? कसं वाटलं हे?
फरक पडला ना मला ते औषधपासून.
चांगला.
बरोबर दोन शिशे तेही लावणं सुरू आहे.
ते लावून चालू आहे.
औषधही खाणं सुरू आहे. तुम्ही सांगला त्याने मला घेणं सुरू आहे.
ओके. अच्छा, ओके.
पण चालतंय ना ना.
आता
आता मोकळा झाला ना एकदम बाबा ना.
चाल झालता ना, तुम्ही लग्नात होते.
बाबा रे बाबा, आता दुखते काय नाही तर निरा बसाच तर चालत जा लगडत लगडत.
बसता उठता बी येते आता?
आता सारं संडासले ना बसता येणार मले.
पहा आता यांना बसता. हां.
संडासले बसताना एक पाय असा करून बसा लागे.
आता हां.
टेकड्यावर बसा लागे. आता दोन्ही पायी ना मुळे ना मला असा असा येणार ना पाय. आता पाय येते.
एकदम जमलं.
हो, नाही तर अकडे अकडे राहे ना पाय हा.